हो हो हो. गाणाऱ्यापेक्षा ऐकणारी माणसं फार हुशार असतात, कारण स्वरूप असावा भारुडाला. सोंग आणलं म्हणजे काय झालं? सोंग आणावं लागतंय, समाज जागृत होतो. एका जनार्दनी सोंग तेथे कैसा पांडुरंग. शास्त्र सोडलं का तिथं देव नाही म्हणत. सोंग आणा, आता कलियुगात सोंगाची गरज आहे म्हणत. आणि म्हणून खेड्यात जायचं नाही लगेच, जाऊ द्या असू द्या. बाईनं दृष्टांत दिला, डॉक्टरनं लघवी तपासून आणा. महिला दिला की पुरुषाकडे गेली, गडी गाबला झाला, गर्वान झाला मग. आणि पुन्हा म्हणते पतिव्रता मी पतिव्रता. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता तिची भगवंतावर सत्ता, किंवा पतिव्रता जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. ऐका ऐका,
तुम्ही खानगी माणसं कला करून जरा म्हणून द्यावं कसं कसं करता तुम्ही तर म्हणा मग आम्ही
बोलला का? कार्यक्रमात चित्त चातक पक्षासारखा असावा,
तुमच्या पाया पडू आम्ही सांगा.
चित्त चातक पक्षासारखा असावा, भक्ती हनुमंतासारखी असावी आणि लक्ष लक्ष्मणासारखा असावा. काय मी बोलण्याचा अर्थ नाही हो. आणि तिथं मला एक पटलं, डॉक्टर म्हणला नवऱ्याला दिवस गेले, एवढंच फक्त पटलं. कारण नाथ महाराज म्हणतात, म्हातारा गरवार झाला हिचा, म्हातारा गरवार झाला, म्हातारा गरवार झाला हिचा, म्हातारा गरवार झाला,
म्हातारा गरवार झाला इथं, म्हातारा गरवार झाला,
म्हातारा गरवार झाला हिचा, म्हातारा गरवार झाला, म्हातारा गरवार झाला हिचा, म्हातारा गरवार झाला.
म्हातारा गरवार झाला इथं, म्हातारा गरवार झाला, म्हातारा गरवार झाला.
आज हिचा म्हातारा गरवार झाला. ऐका मंडळी, शब्द जरा अवघड लागतंय, पण ज्याला शास्त्राचा आधार आहे त्याला सवगड आहे मंडळी. आज हिचा म्हातारा गरवार झाला, जन्म दिला त्यानं आईला बाबा म्हातारा आई तरणी आणि त्या दोघांनी केली अमपम करणी. अरे आई मोठी हट्टी, तिनं बाबाची घेतली लंगोटी, म्हणून तर पळाला गिरी कपाटी. आईच्या पाठीमाग बाबा लागला. कारण का पतिदेव रुसून गेला, पत्नीला घरी करमत नाही. पत्नीला करमत का? मग पार्वती आई साहेबानं बिल्लीचं स्वरूप घेतलं आणि ज्या ठिकाणी भगवान शंकर होत तथा भिल्ली रूपाने गेली. सुंदर भजन केलं, भगवान शंकराने डोळे उघडलं, खऱ्या पार्वतीला विसरला आणि भिल्लीच्या पाठीमागे लागला. पण मन अनावर झालं, ततद्रव्य सांडलं. एका द्रव्यापासून माया नावाची मुलगी जन्माला आली आणि एकाच मुलीपासून जग जन्माला आलं. जगाला जन्म देणारी जगन्माता जगदंबाई बायबा आईच्या पाठीमाग. कारण का महादेव बना सब देवन का बाबा, अरे भिल्ली के पीछे लगे कहता तोबा तोबा. आईच्या पाठीमाग बाबा लागला आणि तिनं फसवून आपल्या घराचा आणला. म्हातारा गरवार झाला, हिचा म्हातारा गरवार झाला, म्हातारा गरवार झाला, हिचा म्हातारा गरवार झाला.
म्हातारा गरवार झाला इथं, म्हातारा गरवार झाला, म्हातारा गरवार झाला इथं, म्हातारा गरवार झाला.
एका जनार्दनी आनंद झाला आणि संती जय जयकार केला. बारून गात्यात असावा. सोंगाला पाया पडून सांगतो, सद्गुरु समर्थाच्या मंदिरात कार्यक्रम आहे, सोगाना. पण शास्त्र सोडून जर भारूड म्हणलं तर तोंडात किडं पडल्याशिवाय मरताना राहत नाही माहिती. कारण एक बोल स्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा, मार्ग समागमे धरावा, तेने ब्रह्मानंद होया गवा. नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. भगवंताचं चिंतन असावा आणि गात्यातला भारूड असावा, माथ्यातला नसावा. पाच साड्या दिसून आली या, पाच साड्या दिसून आली या, पाच रंगाच्या पाच गवळणी होत्या, पण ही एकच बाई पाच साड्या घालून आली. या पाच साड्याच्या बाईला भारूड कोणता म्हणला पाहिजे? कृतवर्मा, दुशासन, दुर्योधन वस्त्र हरण केलं आणि ज्या टायमाला आई साहेबांवर संकट आलं त्या मला आई साहेब द्रौपदी कृष्णा धावरे लवकरी, संकट पडाले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे लवकरी. ही भारुड म्हणावा आणि साड्या फेडावा त्या. येड्या मी काय उन्हानं म्हातारं झालं चेन्नईपर्यंत भारुड करतो चेन्नई, पण माझा स्वभाव आहे कोणाला राज भरायचं नाही, फक्त समजून सांगायचं, कारण समाज सुधारला पाहिजे. अगोदर गाण्यानं सुधारला पाहिजे, नंतर समाज सुधारतो. मायबा उगा व्हायला गुटखा कोल्याला लावायचा, धिंगाणा घालायचा, त्याला धिंगाणा म्हणते ती धिंगाणा. हा म्हणून नाथ महाराज म्हणतात, बाई आली या गावात, बाई आली या गावात,
आलिया गावात बाई आलिया गावात,
पाटील झोपेत झाले मस्त, झाले मस्त, झाले मस्त गावात, पाटील झोपेत झाले मस्त, या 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 या, पाटील झोपेत झाले मस्त, झाले मस्त, बाई आली या गावात, बाई आली या गावात, बाई आली या गावात, गावात बाई
आलिया गावात गावात बाई आलिया गावात गावात बाई आलिया गावात.
ओहो, अरे एक बाई आली गावात आणि एकाच बाईनं गावाचं वाटोळ केले मंडळी. ती अशी बाई आहे, खाऊ नये ते खाती, पिऊ नये ते पिती, वागू नये तसं वागती. पण त्या एका बाईनं सहा नवरं केलं तरी तिच्या मनाचा मनोरथ पूर्ण झाला नाही. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार या सहा जणांत एक बायको आहे, तिचं नाव वासना आहे. आणि ती वासना नावाची बाई या गावात आली आणि या देह गावाचं वाटोळ झालं मंडळी. गाव सुंदर आहे पण गावाचं वाटोळ ह्या बाईनं केलं. एकनाथ महाराज म्हणतात, एक बाई आली गावात, पाटील झोपेत झाले मस्त, बाई हिंडती साऱ्या गावात, झोप सांड उठा उठी, येईल त्या यमाची चिठ्ठी, जाब देता होईल हिंपुटी, आणि जेव्हा तुझ्या तोंडावर बसल ग काठी, बाई आली या गावात बाई आली या गावात.
गावात बाया गावात गावात बाया गावात
हो, अरे तिताय बापाचे नसले काही, बहीण भाऊ राहतील ठाईचे ठाई. अरे शेजारची बायको पुसेना काही, इष्ट मित्र कोणाचे रे भाई. अरे जोवरी आपल्या हाती आहे तोवरी कराल ते होय, वेळ आली यावरती भुय टेकत नाही पाय. म्हणून येतो का कुलती धरा धरा साधू संतांच्या संगती, तेने जीवा होईल विश्रांती. आणि एका जनार्दनी केली विनंती गा बाई आली या गावात गावात बाई आली या गावात.
गावात बाया गावात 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 बाया.
बाई आली या गावात. विठाला विठाला विठाला.